कपाळी टिळा महाराष्ट्राच्या मातीचा, अंगी भिनला मराठी अभिमान, नमन तयांना ज्यांनी या भूमीसाठी अर्पिले प्राण. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे असे अनेक घोषणांचे आवाज कानावर पडतात त्या काळातले आणि छाती अभिमानाने फुलते. महाराष्ट्र शिवरायांची पावनभूमी, इतिहासाची अजरामर गाथा असलेला हा प्रदेश. पण हे असंच मिळालं का? तर नाही, त्यासाठी त्यागही तितकाच केला गेलाय. आणि मग एक मे एकोणीसशे साठ रोजी संयुक्त महाराष्ट्राचा महाकलश आला. आता महाराष्ट्र हे राज्य म्हणून उदयास आलं तेव्हा निवडणुकाही आल्या. आता या निवडणुका नेमक्या झाल्या कशा, कोण आघाडीवर आलं, हेच पाहणार आहोत आजच्या भागात. नमस्कार, मी ज्ञानदा, आपणा सर्वांचे Prime Samwad या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर थेट एकोणीसशे बासष्ट वर जाण्याआधी थोडी राज्यांच्या निवडणुकांची पार्श्वभूमी माहीत असणं आवश्यक आहे. एकोणीसशे सत्तावन्नचा विचार करता महाराष्ट्र विधानसभा निवडणूक झाली तेव्हा यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले होते. पुढे संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर एकोणीसशे बासष्ट मध्ये पुन्हा निवडणूक झाली तेव्हाही लोकांना यशवंतराव चव्हाणच मुख्यमंत्री होतील असे वाटले होते, पण ते झाले नाही. तर त्यांच्याऐवजी निवडणूक झाली ते मोतीराव कन्नमवार यांची. चंद्रपूर जिल्ह्यातील सावली मतदारसंघातून ते निवडून आले होते. याचं कारण असं की एकोणीसशे बासष्ट मध्ये केंद्रीय संरक्षण मंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांची निवड झाली. महाराष्ट्र सोडून त्यांना केंद्रात जावं लागलं. आता यापुढे आपण पाहणार आहोत महाराष्ट्राच्या पहिल्या विधानसभा निवडणुकीची गोष्ट. या विधानसभा निवडणुकीत दोनशे चौसष्ट जागा होत्या. त्यापैकी सर्वाधिक म्हणजे दोनशे पंधरा जागा काँग्रेसने जिंकल्या होत्या. त्यानंतर दुसरा नंबर होता शेतकरी कामगार पक्ष. या पक्षाने जिंकल्या पंधरा जागा, म्हणजे दोन्ही पक्षांमध्ये एकूण दोनशे जागांचा फरक. आता खरं तर प्रश्न असा की काँग्रेस पक्ष महाराष्ट्राच्या आघाडीवर आलाच कसा? याचं कारणही इंटरेस्टिंग आहे. आता आतली गोम अशी की संयुक्त महाराष्ट्र जेव्हा बनत होता तेव्हा काँग्रेसचाच या प्रस्तावाला विरोध होता. मोरारजी देसाई तत्कालीन गुजरात आणि मुंबईचे मुख्यमंत्री होते. संयुक्त महाराष्ट्र ही संकल्पना त्यांना कधी पटलीच नव्हती. मोरारजींनी चौपाटीवर भाषण देताना असे म्हटले की काँग्रेस जिवंत असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणारच नाही, गुंडगिरीला योग्य जबाब मिळेल अशी घोषणा त्यांनी केली होती. इसवी सन एकोणीसशे वीस रोजी नागपुरात झालेल्या काँग्रेस अधिवेशनाच्या वेळी भाषावर प्रांत रचनेचा मुद्दा महात्मा गांधींनी मान्य केला होता. काँग्रेसने एकेकाळी मान्य केलेला हा मुद्दा स्वातंत्र्यानंतर मात्र काँग्रेसला संकुचित व राष्ट्रीय एकात्मतेला धोका वाटू लागला. मुंबईतील भांडवलदारांना, जे मुख्यतः अमहाराष्ट्रीय होते, त्यांना मुंबई महाराष्ट्राला द्यायला कडाडून विरोध होता. या सर्व घटनेमुळे काँग्रेसचे नेते महाराष्ट्रातील जनतेच्या मनातून साफ उतरले होते. मग एकोणीसशे बासष्ट मध्ये इतक्या जागा काँग्रेसला कशा? हा प्रश्न आम्हाला काय तर तुम्हालाही पडणं साहजिकच आहे. ही कमाल होती यशवंतराव चव्हाण यांची. दोन वर्षात यशवंतरावांना जनतेच्या मनात बदल करणे शक्य झाले होते. म्हणूनच काँग्रेसला मिळाला दोनशे पंधरा जागा आणि मोतीराव कन्नमवार मुख्यमंत्री झाले. पण मुख्यमंत्री झाल्याच्या एका वर्षातच त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनानंतर पी के सावंत यांनी काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कामकाज पाहिले. पुढे वसंतराव नाईक यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. विधानसभेच्या या पहिल्या निवडणुकीत काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, प्रजा समाजवादी पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, भारतीय रिपब्लिक पक्ष, समाजवादी पक्ष आणि इतर अपक्षांचा समावेश होता. अशा पद्धतीने लढवली गेली होती महाराष्ट्र राज्याची पहिली निवडणूक. या वर्षी या निवडणुकीला बासष्ट वर्ष पूर्ण झाले. महाराष्ट्रातील राजकारण आपल्या डोळ्यासमोर आहे. युक्त्या, निष्ठा ओळखण्यासाठी तुम्ही आम्ही समर्थ आहोतच. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आमच्या Prime Samwad या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.